Zee 24 तासच्या बातमीच्या इम्पॅक्टची आहे, कारण काही दिवसांपूर्वी Zee 24 तासनं कर्नाटकमधील शहाजी महाराजांच्या समाधीची दुरवस्था समोर आणली होती. आता या बातमीची मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आणि समाधीचा विकास करण्याचीही ग्वाही दिली आहे. पाहूयात.
कर्नाटकमधील शहाजीराजेंच्या समाधीस्थळाचा विकास होणार. Zee 24 तासच्या बातमीची सरकारकडून दखल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची अधिवेशनात ग्वाही. ही आहे कर्नाटकातील होजीगिरी नावाच्या खेड्यात असलेली शहाजी महाराजांची समाधी. शिवरायांसारख्या महापुरुषाला जन्म देणाऱ्या आणि Maharashtra या कल्पनेला जन्म देणाऱ्या या पराक्रमी राजाची समाधी ही अशी मातीत उघड्या माळरानावर बांधण्यात आली. Zee 24 तासनं ही बातमी दाखवून या समाधीची दुरवस्था जनता आणि सरकारसमोर मांडली. Zee 24 तासच्या बातमीची दखल घेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी या समाधीचा विकास करण्याची घोषणा केली आहे.
शहाजी राजेंच्या समाधीच्या बद्दल बऱ्याचशा बातम्या देखील आलेल्या आहेत. तिची परिस्थिती चांगली नाही हे देखील आलेलं आहे. हे कर्नाटकमध्ये आहे. कर्नाटक सरकारला आम्ही विनंती करू आणि त्यांना त्या ठिकाणी एकतर त्यांनी त्याची डागडुजी करून जे काही तिथे करायचं आहे ते करावं, अन्यथा आम्हाला परवानगी द्यावी, अशा प्रकारचं निश्चितपणे त्यांना त्या ठिकाणी विनंती जी आहे ती विनंती करण्यात येईल.
23 जानेवारी 1664 साली कर्नाटकातील याच होजीगिरीमध्ये शहाजी महाराजांचं निधन झालं. राज्य सरकारकडून समाधीला पर्यटन स्थळाचा दर्जा मिळाला. 350 वर्षांपासून समाधी दुर्लक्षितच राहिली. Zee 24 तासच्या बातमीनंतर सरकारला जाग आली. शहाजी महाराजांच्या समाधी स्थळाच्या विकासासाठी घोषणा केली. शहाजी महाराजांच्या समाधी स्थळाचा विकास होणार असल्यानं इतिहास अभ्यासकांनी आनंद व्यक्त केलाय. सध्याच्या 20 गुंठे जागेवरील समाधीसाठी अधिक जागा खरेदी करून मोठी समाधी बांधण्याची मागणी करण्यात आली आहे.
सर्व शिवप्रेमींची ही अनेक दिवसांची मागणी होती. या बाबतीत Zee 24 तासने सुद्धा खास मोहीम उघडलेली होती. थोर महापुरुषाचं स्मारक गेली अनेक दिवस वर्ष म्हणजे 300-350 वर्ष उघड्या माळावर होतं, साधी सावली सुद्धा नव्हती आणि आता त्या ठिकाणी चांगलं स्मारक होत आहे, होणार आहे, हे ऐकल्यावर मला खूप आनंद वाटतो.
कर्नाटकातील सरकारनंही अनेकदा निधी मंजूर करूनही समाधी दुर्लक्षितच राहिली. 2022 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde ंनी या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी पुढाकार घेतला होता. आता सध्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी देखील घोषणा केली आहे. त्यामुळे आता लवकरच या स्मारकाच्या विकासाचा आराखडा तयार केला जाईल आणि शहाजी महाराजांच्या भव्य स्मारकाला मूर्त स्वरूप येईल अशी अपेक्षा आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.